मनसे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना कोतवाली पोलीस स्टेशन येथे झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ मनसेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, विभाग अध्यक्ष किरण रोकडे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, तुषार हिरवे, वंदना थोरवे, प्रमोद ठाकूर आदी उपस्थित होते. 8 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना कोतवाली पोलीस स्टेशन येथे मारहाण करण्यात आली होती. या संदर्भात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देऊन पोलीस कॉन्स्टेबल तानाजी पवार यांच्यावर कारवाई करून निलंबित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही किंवा संबंधितांचे निलंबनही करण्यात आलेले नाही. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने 20 फेब्रुवारीपासून उपोषण सुरू करण्यात आले असल्याचे गजेंद्र राशीनकर यांनी सांगितले.
तानाजी पवार साहेब, एवढा कुठला माज आलाय? पैसे खाता इथपर्यंत ठीक होतं, पण हे पैसे काय वर नेणार आहे का तुम्ही? प्रत्येक प्रकरणामध्ये तुमचं नाव येतं. तुम्ही पैसा गोळा करणारा, हप्ता गोळा करणारा आणि वरिष्ठांना पाठवणारा अशी तुमची ओळख आहे. पण एवढा माज चांगला नाही आहे. तुम्ही कोणावर हात घातला एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असन माझं कोणी काही वाकडं करणार नाही, पण हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, राज ठाकरेचा पक्ष आहे, एवढंच लक्षात ठेवावं. म्हणतात ना की बाबा ज्याचं भरतं त्याला कोणीतरी असा पर्याय निर्माण करतो देव, आणि तो पर्याय हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. तुझं पापाचे घडे इतके भरले, इतके भरले, इतके भरले, शेवटी कुठंतरी देवाला यावं लागलं आणि आमच्या माध्यमातून तुझा कांड करायला आम्हाला वेळ लागणार नाही. तुला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच लक्षात ठेव. जर येत्या 2 दिवसात SP साहेबांनी आमच्याजवळ येऊन जर तुझ्यावर कारवाई नाही केली तर येत्या 2 दिवसात आमचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ डफळ यांच्या म्हणण्यानुसार इथं फार मोठा रास्ता रोको आम्ही निश्चितच करू, एवढं लक्षात ठेवावं.
दोन्ही कॅमेऱ्याकडे बघून बोला. हो.
कोतवालीचा वादग्रस्त कर्मचारी तानाजी पवार याने आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना कुठलेही कारण नसताना विनाकारण लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली होती. त्या घटनेनंतर आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खैरे साहेब यांनाही भेटून निवेदन दिलं, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक ओला साहेब यांनाही भेटून आम्ही निवेदन दिलं. या घटनेला आता जवळजवळ 12 दिवस होऊन गेलेले आहेत. आम्ही पोलीस प्रशासनाला 13 तारखेला सांगितलं होतं की 20 तारखेपर्यंत या कर्मचाऱ्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून त्याला पोलीस दलातून निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्हाला 20 तारखेपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करावे लागेल. आज 20 तारीख असल्यामुळे आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तानाजी पवार हा अत्यंत उर्मट असा कर्मचारी आहे. त्याने आमच्या कार्यकर्त्याला मारहाण तर केलीच केली, उलट मला आणि त्या आमच्या कार्यकर्त्याला उलट्या धमक्या देतोय की तुमच्यावर मी खोटे गुन्हे दाखल करीन, मी पोलिसात आहे, तुमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करीन, तुम्हाला जेलमध्ये सडवीन, तुम्हाला गुन्हेगारांकरवी मारहाण करायला लावीन, अशा प्रकारचे ते धमक्या देतो. तानाजी पवार याची 3 प्रकरणात इथं चौकशी चालू आहे. राज्यात गाजलेलं जरी हत्याकांड असेल, एक सोने तारण प्रकरण असेल, सोने तारण प्रकरणात आरोपीचे जबाबसुद्धा आहेत, त्याला आणि आणखी एक कर्मचारी आहे यांना मान्य पोलीस अधीक्षक यांनी शिक्षासुद्धा सुनावलेली आहे. असा इतका वादग्रस्त कर्मचारी जर परत डीबीला येतो आणि त्याने हे सर्व कटकारस्थानं हे जेवढे काही काळे उद्योग आहेत त्या डीबीला असतानाच केलेले आहेत. मान्य पोलीस अधीक्षकांनी मागं एकदा पुणे नगर रोडवर एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर स्वतः पोलीस अधीक्षकांनी हुक्का पार्लरवर रेड केली होती. माझी विनंती पोलीस अधीक्षक साहेबांना की त्या हॉटेलचे CCTV footage तुम्ही स्वतः तपासा. ते हॉटेल कुणाचं आहे, त्याचं या तानाजी पवारचं काय नातं आहे, तानाजी पवारच्या अभयातून असे जर काळे धंदे काळे उद्योग हा पोलीस प्रशासनात राहून करत असेल तर आमच्या मते हा पोलीस प्रशासनाची प्रतिमा ही मलिन करतोय हा कर्मचारी. आज आमच्यासारख्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारख्या पक्षाला जर इथं येऊन उपोषण करायची वेळ येत असेल तर सर्वसामान्याला या प्रशासनाकडून काय न्याय मिळत असेल याचाही जनतेने विचार करावा. आम्हाला लवकरात लवकर न्याय जर नाही मिळाला तर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना छेडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा,
नाव पण सांगा.
माझं नाव किरण प्रशांत रोकडे. कोतवालीचे वादग्रस्त पोलीस तानाजी पवार यांनी मला जी विनाकारण काही कारण असताना जे काही मारहाण केलेली, मारहाणीला कुठंतरी मला न्याय मिळावा यासाठी आम्ही मागे SP ऑफिसचे SP साहेबांना भेटून निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली, पण आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर करण्यात नाही आली आहे. त्यांना CCTV फुटेजची देखील आम्ही मागणी केली होती. CCTV footage पण या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारचे प्राप्त झाले नाही. शिवाय ज्या साहेबांनी आदेश दिले होते त्यांच्यावर कारवाई करायची, त्या साहेबांनी कुठेही CCTV footage वगैरे चेक करून काहीतरी त्याच्यावर कारवाई करावी किंवा कारवाईचं काहीतरी त्यांनी प्रोसेस करावी, अशी प्रोसेस पण काही झालेली नाही आहे. तर या गोष्टी कुठेतरी ते पाठीशी घालतात असं आम्हाला वाटते. तर उपोषण यासाठी आम्ही या ठिकाणी आज करत आहोत की जो आम्हाला जे काही विनाकारण मला मारहाण झालेली आहे तर मला कुठेतरी न्याय मिळावा. आज आम्ही पक्ष असून आम्हाला इथे न्यायासाठी उपोषण करावं लागते. सामान्य नागरिकांना पोलीस स्टेशनला जाऊन किती संघर्ष करावा लागत असेल हे यातून दिसून येतं. आणि हे जे असे वादग्रस्त कर्मचारी आहे मुळात यांच्यावर कारवाई का होत नाहीये, यांच्या मागं कारण काय आहे, हे सुद्धा माननीय SP साहेबांनी याच्या मागची कारणं शोधावीत व लवकरात लवकर या तानाजी पवारला निलंबित करावं अशी आमची मागणी आहे. तसं न झाल्यास आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.